श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. रोजचं जीवन जगत असताना आपलं काही गोष्टीकडं नकळतपणे दुर्लक्ष होतं. एक गोष्ट प्रत्येकानं लक्षात ठेवायला हवी की माणसानं देवभक्ती कितीही जरी केली तरी जर माणसाचं कर्म चांगलं नसेल, देवभक्तीचं फळ आपल्याला मिळणार नाही. कारण काय असतं की आपलं कर्म हीच खरी आपली देवभक्ती असते. त्यामुळं प्रत्येकानं या गोष्टीचा विचार करावा आणि आपलं कर्म चांगलं ठेवण्याचा प्रयत्न करावा. घरातील बाहेरील सर्व माणसांच्या मनाचा, मतांचा, विचारांचा आदर करावा. ज्यांना हे शक्य होत नाही त्यांच्या देवभक्तीला काहीही अर्थ नाही.
गुरुचरित्र ग्रंथ ज्यांनी ज्यांनी वाचलाय त्यांच्या एक गोष्ट नक्कीच लक्षात आली असेल की गुरुचरित्र ग्रंथामध्ये खूप महत्त्वाच्या गोष्टी सांगितल्या आहेत दत्त महाराजांनी किंवा स्वामी समर्थांनी. एखाद्या भक्ताचं कल्याण कसं केलं, योग्य मार्ग कसा दाखवला, जीवनात कसं जगावं, कसं जगू नये, काय करावं, काय करू नये याचं उत्तम मार्गदर्शन त्या ग्रंथामध्ये केलेलं आहे. त्याच्यामध्ये एक गोष्ट सुद्धा सांगितलेली आहे, ती म्हणजे की दुसऱ्यांची कधीही निंदा करू नये. काही माणसांना दुसऱ्यांबद्दल वाईट बोलायची सवय असते. कुठलाही विचार न करता, मागचा पुढचा विचार न करता काही लोक दुसऱ्यांबद्दल नेहमी वाईट बोलत असतात. ती लोक भविष्याचा कधीही विचार करत नाहीत. सारासार विचार करून जेव्हा आपण एखादी गोष्ट बोलतो, आपलं मत मांडतो, तेव्हा ते अत्यंत महत्त्वाचं असतं. कारण आपल्या सहज बोलण्यामुळे सुद्धा समोरच्याच्या आयुष्यावर याचा खूप मोठा वाईट परिणाम होऊ शकतो. आपण ज्याच्याविषयी बोलत आहोत त्याच्या आयुष्यात पुढे जाऊन या आपल्या बोलण्याचा काय परिणाम होऊ शकतो याचा विचार न करता बोलणे म्हणजे शुद्ध मूर्खपणा आहे. की प्रत्येक माणसानं बोलताना विचार करूनच बोललं पाहिजे. वाचा ही अशी देणगी आहे जी परमेश्वरानं फक्त माणसांना दिलेली आहे. पण माणसं नेमकं काय करतात, या देणगीचा अत्यंत चुकीच्या पद्धतीनं वापर करतात. गुरं, ढोरं, जनावरं, पशु पक्षी यांना वाचा दिलेली नाही. माणसांना ती देणगी दिलेली आहे, पण माणसं कधीही विचार करून बोलत नाहीत. एखाद्या समोरच्या व्यक्तीशी आपण चांगलं बोललो, आपण चांगल्या पद्धतीनं त्याच्या विचाराचा, मतांचा सन्मान केला, आपण योग्य ते बोललो तर समोरच्या व्यक्तीला आपला आधार वाटू शकतो. पण काही लोक योग्य बोलण्याऐवजी जखमेवर तिखट मीठ लावण्याचा प्रयत्न करत असतात. खरं म्हणजे कुठल्याही माणसाच्या आयुष्याबद्दल आपल्याला बोलण्याचा किंवा कुठल्याही तिसऱ्या व्यक्तीला बोलण्याचा काहीच अधिकार नसतो. विचार करून बोलणं हा अत्यंत चांगला गुण आहे, पण हा गुण फार कमी लोकांच्याकडं असतो. कसं आहे की आपल्या चांगल्या बोलण्यामुळं समोरची कितीतरी माणसं जोडली जातात किंवा आपल्या वाईट बोलण्यामुळं आपल्यापासून माणसं दुरावतात. त्यामुळं बोलताना प्रत्येकानं विचार करावा हे अत्यंत महत्त्वाचं आहे. श्री स्वामी समर्थ.